हाय सगळ्यांना शुभ सकाळ. थेट वावरातून आज पा काय हाल चालू आहेत कापूस याच्याचे. रोटर मारायला इकडून आणली बंडी, गाड रस्त्यानं नाही आणली, वावरातून आणली. तर रोटर मारायला तर बैलाचे पाय इतके फसू राहिले की आमचं वजन द्यायला होडता नाही येऊ राहिलं, तर कापसाचं वजन कधी निघ नेतीन घरी. दाखवतो तुम्हाला, एक मिनटं थांबा. दा हे पा बंडीचे हाल, बैलाचे हाल, होडू राहिले देवा तसेच. इथून तर त्याला जरासं क- हलकं जाऊ राहिलं होड्याले, कारण की पाण्यानं अशा जमिनी फुगल्या आणि बैलाचे पाय फसू राहिले आणि बंडी जाऊ राहिली खाली मातीत. आणि सगळ्या लोकांना हरभरे पेरायचे म्हणून रोटर मारून ठेवले पहिलेच. पाणी आलं की पेरले हरभरे. आणि तसा बी आज लय उशीर झाला, घरचे सगळे कामं उरकून आलो आम्ही. आणि हवा अशी सुटू राहिली थंडीगार मस्त. फक्त आमच्या आरात पाय नाही फसत, कारण की आम्ही अजून आमची गंजीच नाही काढली सोयाबीनची, तर रोटर मारायचं हेच नाही, रोटरही नाही मारला आम्ही अजून. म्हणून जसं आमच्या वावरात चालता येते बैलाले बी आणि आम्हालाही चालता नाही येऊ राहिलं. एवढे नरम झाले वावर पाण्यानं का रात्री पा रात्री पाणी पडलं वाटते हो इकडे, रात्री पाणी पडेल आहे. काल काय एवढे पाय फसत जात का? रात्री पाणी पडेल आहे. एवढं पचपच नव्हतं काही काल, हे वावरही एवढं पचपच नव्हतं. बुट सगळे वले होऊ राहिले. चांगला धुन निघला होता त्या दिवशी पाण्यानं बूट, आज तो पायातून निघू राहिला. एवढे पेंट चिपकले त्याले. बकऱ्या येतात का इकून? तिकूनच पळतात बकऱ्या आजही बी. हे बा पायाचे पेंड एवढं वलं आहे सगळं. आपलं वावर नाही का वलं?
ते वावर त्या तिरी मारेल आहे.
हो ना, मग ते नरम झालं ना सगळं, उतून आलं ना.
हम्म.
एक तर डाबाचं वावर आहे ती. आता इथं फसू राहिले, हे काय दिसू राहिले? हर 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 जीवाचे हालच हाल, हालच हाल हाल. पिकही नाही घरात ना, हातात पैसाही नाही आणि जीवाचे हाल काही वान नाही.
चला मग पोहोचलो आता वावरात. आणि आमच्या वावरात काही एवढा गारा नाही, कारण की आम्ही तिरी पंजी काही मारलं नाही, रोटरही काही मारलं नाही अजून. सगळे झाडं उभेच आहेत, हे पा दिसतात तुम्हाला. बंडी गेली पुढे. जनावरांचे हाल, माणसाचे हाल. आणि काय तर म्हणे रॉयल शेतकरी, कायचे रॉयल शेतकरी ते म्हणायला सोपी आहे फक्त रॉयल शेतकरी. असे कष्ट करून पहा आणि मग म्हणा रॉयल शेतकरी. फक्त उन्हाळ्यातच वाटते रॉयल शेतकरी, कारण की चार महिने घरी बसून खाता ना, त्याच्यानं चार महिने काही टेन्शनच नसते. फक्त हे दोन तीन महिने जास्त काम करावं लागते शेतकऱ्याले. शेतकरी तसा रॉयलच आहे, पण कसं आहे माहीत आहे का, निसर्गानं खाऊ दिलं तर रॉयल शेतकरी आहे, निसर्गानं मारलं तर मग काही खरं नाही, सगळे जीवाचे हालच हाल आहे.
बाई हो. तुम्ही म्हणता की आठ नऊ वाजता आलत ते डबल आलत.
इकडे जास्त पडलं.
म्हणून तेवढं फसू राहिलं ना त्याच्यात वाई.
हम्म.
मी तुला पहिलेच सांगलं इकडे पाणी पडलं म्हणून. चला तर मग पोहोचलो वावरात. काल ताडपत्री टाकली होती संध्याकाळच्या पायरी, आणि ताडपत्रीवर सगळं पाणीच पाणी आहे. याचा अर्थ की रात्री पाणी पडलं इकडे, रात्रीचं चांगलं पाणी झालं. आणि या गंजीजवळ काही उभं राहायला पुरत नाही बाबा, लय वाखोळ, कारण की या गंजीत काय निघीन सांगता येत नाही.
पाणी आलं.
तो बैल पाय कसा करू राहिला.
इतक्या प्रश्नातून बंडी आता का बैल दुखतील ना, करशील ते शंकर सारखं गटासारखं.
हम्म
आता आज गेल्या समजते दुखतील ना बैल. आम्ही सांगून राहिलो की रस्ते नाही चांगले, रस्ते नाही चांगले.
जेवत नाही का तुम्ही आत्या?
लावली का वटी बांधणं?
हो बाई, आता तुम्हाला निस्ताय आहे माय, आम्हाला कुठे निस्ताय आहे? तुम्हाला पोसा नाही लागत आम्हाला.
बाई शांतता ठेवा जराशी.
ठेवू मामा, ठेवतं का?
हो सोड बापा.
हा होईनच कापूस, पोटापुरता येतच जा.
स्कॅन करा.
गाड का ना झाका.
पण नाही ना, निरा कल्ला हल्ला नका करू, शांतता ठेवा जराशी.
अरे कल्ला न हल्ला आपल्या बाय येत नाही ना, म्हणून कल्ला हल्ला आहे ना तुमच्या भोवती. इथला जमा तर करा माल.
तुम्ही सकाळपासून म्हणत जा की आज नक्की नाही, नक्की नाही, झोपेतून उठले त्याच्यापासून अबाय हाय अबाय जाऊ पाहू असे म्हणत जा.
काहून नक्की नाही. हम्म, जाऊ पाहू.
अरे रे रे.
त्या दिवशी आम्ही मामभाषेनं बोला कापूस असला वाढत आला काय काय हा.
हानतं का काय एका एकाच्या पाठी.
माय कुठे ताकद आहे माय एवढी.
तोंडाने न्यायला लागेल रेतीनं बंडी.
हो ना वा, तोंडावरूनच न्या, नाही तर कोणतं खेळ असेल तटून न्या.
खाऊन याच्यातून जात नाही का महाराष्ट्रात?
गार रस्त्याने पेक्षा गार आहे.
गार आहे ना.
जेव.
चला तर मग या जेवण करायला. साडेबारा वाजले आज, वावरातच पोहोचाले आणि सोडली आता भाकर.
काल आम्ही ना भाकरन पाणी आणलं.
आणि भाजीला आणला आज टमाट्याची चटणी आणि त्याच्यात मेथी, हे पाहू शकता तुम्ही, आणि कच्ची गोबी आणि सोबतच खायले हात बोर, हे कालच येचून नेले होते. तर या मग जेवायला घेतो जेवण करून. आता बारा वाजले, संध्याकाळी लोक काही जेवण नाही आता. ती टाकली वातावरण पा, आज गंजेवरचं झाकणही नाही काढलं. एक एक वटी टाकली आता आम्ही. रात्री पाणी पडलं म्हणतात इकडे, तरी कापूस येसणं चालू आहे. कापूस येचून वला नेतात वाटते हे लोक घरी. पाणी प्यायले टाईम नाही, पाणी नाही पिऊ राहिले. हे टाकल्या वट्या, म्हणजे चौघायच्या झाल्या आता चार वट्या. अल्लक अल्लक करून टाकलं. हे पा कापूस. आणि या बाईले नेतो पाणी, कारण की या बाईले कल्ला करायला जोर आला पाहिजे ना. घरी दारी एक गिल्लास भरून बाकीचे पेले नाही चालतील, पण हिच्या नरड्याला थंडक पोहोचावा लागते. हा धर, हे पा, हे आहे ते. हिचा नरडा शांत झाला की मग कल्ला करायला तयार बाई. घरात दारात माहीत असं राहिलं वाटते मांग. आणि मी रोजाची बाई आहे बाबा, मी काही टेन्शन घेत नाही. आपल्याला दोन पोळ्या खायला भेटल्या तेवढं काम करतो आपण. पाणी पिऊन भाकर खाऊन एकदम ओके. आणि आज असं वाटते की पाणी येते, मी तर म्हणतो पाणी नाही गारगोंडे वा, म्हणजे हा याच्याचं कामच नाही. चला घाई गडबड आलो वावरात, तर एवढा कापूस असला दोन गोठोडे.
हो, मला पाहिजे.
रेकी आणली का आज?
काळजी नसेच ना मग. आणि निघलो आता झडी पाण्याचे लवकर घरी.
आज आलते नव्हते का मग?
पाण्याचं काही सांगता येत नाही म्हणून, नाहीतर सहा सात वाजेला तर आम्ही काही निघत नाही. आणि बोरी खाली एकदम सडा पडेल आहे, पाहू शकता तुम्ही. पण बोरही असणे होत नाही ना, काहीच नाही.
हो ना.
बंडीत बसल बसल्यावर बंडी काही थांबत नाही बोरं याच्याले.
हो ना.
तर चाललो मग आम्ही घरी आता. वातावरण पा कसं आहे, साऱ्या दिवसभराचं असंच आहे. डम घालेल बसेल आहे ना, पाण्याला भ्या लागते ना इचू काटायला भ्या लागते, तरी वावरात या लागते पोटासाठी फक्त, दुसरं काही नाही.
आज सकाळीच पोहोचला असतो बा.
सगळं सामसूम आहे आणि बैलाचे हाल चालले आणि माणसाचे हाल चालले.
फसना तुम्ही चल जा तुमच्या खाली.
फसन आहेस का पण?
हो, इथून बंडी घेतली ना आता. बन आणली म्हणते, कुठून नाही आणली बंडी.
येस आहे. जत लोक बंडी चालते तत लोक बंडीत बसा, आणि जती नाही चालत तर ती उतरा.
अशी वरून न्यायची का रे कोणी? हा.